लाडक्या बहिणींनो नमस्कार. तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी जी आहे ती दिवाळीनिमित्त मी घेऊन आलेलो आहे. तर आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ आणि उपमुख्यमंत्री अजितभाऊ पवार आणि आपले शिंदेभाऊ यांनी खूप मोठी घोषणा जी आहे ती दिवाळीनिमित्त केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत तुम्हाला जे आहे ते ऑक्टोंबर महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता जो आहे तो आलेला असेल. तुम्ही तुमचे खाते चेक करा आणि जर कोणाला आलेले नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की मला आलेले नाही. तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी जी आहे ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटी मिळणार आहे. व्हिडिओच्या शेवटी शेवटी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती मिळणार आहे आणि सोबत सोबत तुम्हाला दिवाळीनिमित्त इतका मोठा फायदा जो आहे तो आपले फडणवीस सरकार जे आहे ते करून देणार आहे आणि तो फायदा तुम्हाला कसा उचलायचा आहे त्यासाठी तुम्हाला कोणते कोणते जे आहे ते डॉक्युमेंट्स जवळ असावे लागेल आणि त्यासाठी तुम्हाला फॉर्म जो आहे तो कसा भरायचा सर्व माहिती तुम्हाला आपल्या या चॅनलवर मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जरा पण स्किप करू नका, कारण की अत्यंत महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. तर ह्या माहिती तुम्ही जे आहे ते एकदम लक्ष देऊ नका, कारण की प्रत्येक माहिती तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आणि सोबत सोबत लाडक्या बहिणींसाठी भाऊबीज निमित्त खूपच मोठी घोषणा जी आहे ती देवेंद्र फडणवीस भाऊ यांनी केलेली आहे. त्यांच्याकडून त्यांच्या लाडक्या बहिणींना ओवाळणीनिमित्त खूप मोठे गिफ्ट जे आहे ते देणार आहे आणि हे गिफ्ट जे आहे ते जास्त उशीर न लागता तुम्हाला भाऊबीजच्या दिवशीच म्हणजे एकदम दुपारपर्यंत तुमच्या खात्यात जे आहे ते हे गिफ्ट जमा होणार आहे. तर हे गिफ्ट नेमके काय असणार आहे, तर तुम्ही थंबनेलवर बघितलेच असेल की पाच हजार रुपये खात्यात येणार आहे, पण पाच हजार रुपये तर खात्यात तुमच्या येणारच आहे. सोबत सोबत आणखी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, तर ती बातमी लवकरच मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर लाडक्या बहिणींनो, सध्या जी आहे ती के वाय सीची जी आहे ती होड लागलेली आहे. सर्वजण के वाय सी करण्याच्या प्रयत्नात आहे, परंतु आतापर्यंत फक्त काही महिलांच्याच के वाय सी जे आहे ते झालेले आहे आणि त्यांना के वाय सी करण्यामध्ये खूप साऱ्या प्रॉब्लेमचा सामना करावा लागला, तेव्हा कुठे त्यांची के वाय सी झाली. तर ही के वाय सी जी आहे ती कशी करायची आणि यासाठी तुम्हाला सायबर कॅफेवर जावे लागेल का? तर बघा लाडक्या बहिणींनो, के वाय सी करण्यासाठी तुम्हाला सायबर कॅफेवर जाण्याची बिलकुल कोणतीही गरज नाही. तुम्ही घर बसल्या के वाय सी करू शकता आणि इतकी अवघडसुद्धा ही प्रोसेस नाही आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून स्वतः के वाय सी करू शकता आणि जर तुम्हाला मोबाईल वापरता येत नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीला ज्याला मोबाईल कळतो त्याच्याकडून तुम्ही के वाय सी करून घेऊ शकता. आता सध्या अशी परिस्थिती आहे की रात्रभर जर तुम्ही के वाय सी करण्यासाठी ट्राय केले तर तुमच्या मोबाईलमध्ये ओ टी पी जो आहे तो येत नाही आहे आणि कोणाकोणाचा तर ओ टी पी येतो पण त्यासाठी अर्धा अर्धा तास आणि एक एक तास लागतो आणि तोपर्यंत ओ टी पी टाकण्याची ऑप्शन जे आहे ती तुमच्या मोबाईलमधून निघून गेलेली असेल. तर यासाठी तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे की जेणेकरून तुमची के वाय सी ही लवकरात लवकर पूर्ण होईल ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय जर तुम्ही अवलंबला तर तुमची के वाय सी जी आहे ती पाच मिनिटात पूर्ण होऊन जाईल आणि हा जो फायदा देवाभाऊ देणार आहे भाऊबीजनिमित्त तो फायदा तुम्हाला तुमच्या खात्यात जो आहे तो मिळणार आहे. सोबत सोबत तुम्हाला पाच हजार रुपये पण भाऊबीजची ओवाळणी म्हणून देवाभाऊ देणार आहे. आणि ऑक्टोंबरचा महिना जो आहे पंधराशे रुपये तो तर तुमच्या खात्यात देवाभाऊने आधीच टाकलेला आहे. तर आता वेळ आहे की भाऊबीजची ओवाळणी घ्यायची आणि सोबत सोबत दिवाळीचा बोनससुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. तर या पैशातून तुम्ही तुमची दिवाळी जी आहे ती अत्यंत आनंदाने आणि सुखाने साजरी करू शकता. तर तुम्ही जी आहे ती तुमची दिवाळी कशी साजरी करणार आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही दिवाळीनिमित्त काय काय खरेदी केलेली आहे आणि देवाभाऊकडून जे लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत आहे तर त्या पंधराशे रुपयांचा त्यांना फायदा होत आहे की नाही, त्यांच्या संसारात त्याची किती मदत होत आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता ही योजना जी आहे ती अशीच चालू राहणार आहे. जोपर्यंत आपले देवाभाऊ आहे तोपर्यंत ही योजना जी आहे ती चालू राहणार आहे आणि या योजनेअंतर्गत मिळणारे पैसेसुद्धा दर महिन्याला वाढणारच आहे, कमी होणार नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर या योजनेचा पुरेपूर फायदा घ्यायचा असेल आणि प्रत्येक जी स्कीम निघत आहे आणि प्रत्येक जो फायदा जो भेटत आहे तो कशावर भेटत आहे, तो भेटत आहे तुमच्या आधार कार्डवर. जर तुमचे आधार कार्डच जर अपडेट नसेल तर तुम्हाला कोणत्याही योजनेचा फायदा घ्यायला खूप कठीण जाणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे आधार कार्ड नेहमी अपडेट ठेवा, त्यावर तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो नेहमी लिंक ठेवा. जो नंबर तुम्ही दिलेला आहे तो तुमच्याजवळ नेहमी ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अपडेट जी येते ते त्याच नंबरवर येते आणि ते तुम्हाला लवकरात लवकर कळून येईल. म्हणून जो नंबर तुम्ही आधार कार्डला लिंक केलेला आहे तो नेहमी तुमच्यासोबत ठेवा. तर देवाभाऊंनी जी घोषणा केलेली आहे ती घोषणा जी आहे ती खूप महिलांसाठी फायदेशीर ठरणार आहे आणि त्यांची दिवाळी जी आहे ती आनंदाने साजरी होणार आहे. तर लगेचच तुम्हाला मी आता हे सांगणार आहे की देवाभाऊंनी भाऊबीजनिमित्त असे काय सरप्राईज प्लान जे आहे ते त्यांच्या लाडक्या बहिणींसाठी तयार करून ठेवलेले आहे.
तर लाडक्या बहिणींनो, फक्त तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, लवकरात लवकर तुम्हाला तुमची के वाय सी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. खूप साऱ्या महिला ज्या आहेत ते के वाय सी करत आहे आणि त्यांना फायदा देखील मिळणार आहे. जर तुम्ही जर के वाय सी केली नाही आणि भाऊबीजच्या आधी जर तुमची के वाय सी झाली नाही तर तुम्हाला कदाचित जो फायदा मिळणार आहे भाऊबीजच्या दिवशी, त्या फायद्यापासून तुम्ही वंचित देखील राहू शकता. त्यामुळे तुम्ही गाफील राहू नका. या दोन दिवसात तुम्ही तुमची के वाय सी कंप्लीट करा. तर के वाय सीसाठी तुम्हाला काय काय लागते? तर के वाय सीला असे कोणतेच वेगळे डॉक्युमेंट्स किंवा एकदम महत्त्वाची माहिती एकदम लागत नाही. फक्त तुम्हाला तुमचे आधार कार्ड आणि तुमच्या पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड या ठिकाणी लागणार आहे आणि तुम्हाला दोन्हीही आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तो नंबर तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. कारण की या ठिकाणी के वाय सी करताना तुम्हाला दोन वेळा ओ टी पी येते. एक ओ टी पी तुमच्या आधार कार्डला जो नंबर लिंक असतो त्यावर येतो आणि दुसरा ओ टी पी तुमच्या वडिलांच्या मोब आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर येतो किंवा तुमच्या पतीच्या नावावर जो आधार कार्ड आहे, जो नंबर लिंक आहे त्यावर तुम्हाला दुसरा ओ टी पी येतो. आणि त्यानंतर तुम्हाला तुमची कॅटेगरीसुद्धा टाकायची आहे की तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता, म्हणजे तुम्ही शेड्यूल कास्टमध्ये येता, शेड्यूल ट्राईबमध्ये येता की तुम्ही जे आहे ते कोणत्या कॅटेगरीमध्ये येता, ही माहिती तुम्हाला तिथे टाकायची आहे. आणि सोबत सोबत तुमच्या कुटुंबातील किती जणांना लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ मिळत आहे तो सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचे आहे. या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती आहे की एकाच कुटुंबातील जास्तीत जास्त या ठिकाणी तीन महिलांना हा लाभ मिळू शकतो आणि त्याच्या व्यतिरिक्त जर कोणी लाभ घेत असेल तर तो लाभ जो आहे तो संपुष्टात येऊ शकतो. आणि सोबत सोबत ज्या महिला सरकारी क्षेत्रात कार्यरत आहे त्या जर याचा लाभ घेत असेल तर त्यांनासुद्धा याच्यातून बरखास्त करण्यात येणार आहे आणि त्याची चौकशी जी आहे ती सध्या जोरावर चालू आहे. कारण की सरकारवर एवढा मोठा भार आलेला आहे की लाडक्या बहिणींना पैसे देताना त्यांनी जे आहे ते खूप साऱ्या योजनेचे पैसे जे आहे ते अडवून ठेवलेले आहे. निराधारवाल्यांनासुद्धा या ठिकाणी त्यांचे जे पेमेंट आणि त्यांचे जे दर महिन्याला त्यांना पैसे मिळत असते त्यामध्ये खूप सारा वेळ जो आहे एक्स्ट्रा लागत आहे आणि सोबत सोबत बाकीच्या स्कीमनासुद्धा पैसे या ठिकाणी पुरवणे थोडे कठीण झाले आहे. कारण की लाडक्या बहिणीचा लाभ जो आहे तो खूप साऱ्या अशा महिला घेत आहे ज्यांना त्याची आवश्यकतासुद्धा नाही आहे. ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे, ज्यांच्या घरी मोठ्या मोठ्या गाड्या आहे किंवा मोठे मोठे घर आहे त्यांना या योजनेचा लाभ घ्यायची काही आवश्यकता नाही आहे, परंतु ते सुद्धा याचा लाभ घेत आहे. तर सरकार जे आहे ती आता कसून चौकशी करत आहे, म्हणूनच त्यांनी ई के वाय सीची देखील योजना काढली आहे. त्याच्यातून त्यांना माहीत पडेल की त्यांच्या नावावर किती प्रॉपर्टी, किती त्यांच्या नावावर पैसा आहे, सर्व माहिती त्यांना मिळणार आहे. म्हणूनच ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. तर आता थोड्याच वेळात आपण बघूया की भाऊबीजला नेमके तुम्हाला काय गिफ्ट मिळणार आहे. तर ज्यांची पण के वाय सी कंप्लीट झाली आहे त्यांना भाऊबीजच्या दिवशी जे आहे ते आपले देवाभाऊ कधी पण पाच हजार रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यात टाकू शकतात आणि त्यासाठी ते जे आहे ते लकी ड्रॉसुद्धा काढू शकतात की त्यांना जे ज्यांच्या नावावर टाकावे वाटले त्या नावावर ते पाच हजार रुपये डायरेक्ट डी बी टीमार्फत टाकणार आहे, अशी माहिती या ठिकाणी मिळत आहे.